आणि हे व्हिडिओ ह्याच्यासाठी की ज्याच्या देव्हाऱ्यामध्ये जास्त प्रमाणात सगळे गोटे ठेवलेले आहेत. कुणासाठी गोटे ठेवलेले आहेत? लाकड्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत, लाकड्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत, जुन्या टाक बनवून ठेवलेले आहेत, जुन्या मूर्त्या बनवून ठेवलेल्या आहेत. ते एकमुखी मस्तून असो किंवा पाचमुखी असो किंवा तीनमुखी असो किंवा काही असो, सर्वे आणि सर्व गोटे गोटेच ठेवलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये त्या कुळामध्ये मुलींच्या पण अंगात येते, मुलांच्या पण अंगात येते, लहान मुलींच्या पण येते, लहान मुलांच्या पण येते, सर्वच येते. ज्या घरामध्ये सून आले त्यांच्या पण येते, त्या घरातले सासू सासरे जे घुमतात ते त्यांच्या पण येते अंगात. आणि त्यांच्यामध्ये सर्व जे आता नवीन जरी सून आले तिच्या पण अंगात येते आणि ते पण घुमतात त्याचे. आणि ह्या सर्व लोकांना हे सर्व लोक घुमतात ते. आणि त्याच्यामध्ये जो एक त्यांचा जो कुळाचा जो प्रमुख आहे तो पण घुमतोय आणि तो पण त्याच्या अंगात येतोय, तो पण त्याच्या अंगात येतोय. आणि तो सांगतो की हे आपल्या ह्या देवीचं आहे आणि आपल्या त्या देवीचं आहे आणि आपल्या त्या देवीचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा सर्व त्रास आहे. आपण हे कुळाचं ह्या देवीचं दिलं पाहिजे, कुळाच्या त्या देवीचं दिलं पाहिजे. माझ्या कुळाच्या मावळल्या आहेत, माझ्या कुलाचे अमक आहेत, माझ्या कुलाचे तमक आहेत, ह्या देवी ते येऊन नाव घेतात सर्वजण आणि सर्वांच्या अंगामध्ये येऊन वेगळे वेगळे नाव घेतात. आणि तुम्ही काय करतात लोक सर्वजण मिळून ह्या सर्वांचा जो मानपान देताय, काय जे पण असू, ज्यादा तुम्हाला माहिती ते काय मागते आणि काय नाही ते देताय तुम्ही, बरोबर? ठीक आहे ना? ते का मी ह्याच्यावरती सांगणार नाही काय देताय काय नाही, पण तुम्ही जे देताय ना मी तुम्हाला ते सांगतोय. आता तुम्ही देताय वगैरे काय देताय तर ठीक आहे. मग त्याच्यामध्ये आता त्याच्यात असं होतं की कुणाच्या अंगामध्ये येतोय कोण माहिती का, त्याचा आजा येतोय किंवा पंजा येतोय. कोण येतोय? त्याचा आजा येतोय किंवा पंजा येतोय किंवा त्याचा कुळाचा येतोय कुणी, आणि तो सांगतोय की मीच आहे, माझीच ताकद आहे, अमुक आहेत, फलान आहेत. मग तुम्ही त्याच्या जो तुमच्या कुळामध्ये जो मेन प्रमुख व्यक्ती आहे त्याच्या अंगात येतोय आणि त्याच्या अंगात आल्यानंतर तुम्ही सर्वजण ऐकताय ते ऐकल्यानंतर मग तुम्ही सर्वजण त्याचं विधिविधान करताय आणि सर्वांना खाणं देताय. मग तो घरात तो त्रास आहे तो आहेच. मग घरातला त्रास म्हणजे काय की कुणाला मूलबाळ राहतच नाही, मूलबाळ गळून जातं काय, किंवा कुणाला भयंकर प्रमाणामध्ये त्रास होतो, डोकं दुखणं, अंग दुखणं, अंग चावल्यासारखं होणं, काय अंगाचा पूर्ण थरकाप येणं, अंगाला सारखं सारखं चक्र येऊन पडणं, स्वप्न येणं, स्वप्न विचित्र विचित्र स्वप्न देणं, येऊन छाती दाबल्यासारखं होणं, नरड दाबल्यासारखं होणं, पाय वडल्यासारखं होणं, घुंगरांचा आवाज येणं, कुणाचा वरडल्याचा आवाज येणं, कुणी अचानक येऊन कुणाला कुणाला येऊन अचानक वरडणं, किंवा अचानक झोपेत येऊन कुणाला हलवणं, किंवा अचानक कुणाला तरी झोपेमध्ये मारणं काय, किंवा अचानकपणे डोकं भयंकर प्रमाणात दुखणं व त्यांच्या कुळामध्ये प्रत्येकाला कुणाला हार्ट अटॅक येऊन मरणं, कुणाला साप दंश करून मरणं, कुणाला झटका येऊन मरणं, कुणाला फक्त नुसतं नावाला तापाला आजारी पडला, आजारी पडून येऊन तुम्ही मेले, पटकुनी आजारी पडले आणि लगेच तुम्ही मेले 3 दिवसाच्या आतमध्येच. काय कुणाला छातीमध्ये त्रास होणं, छातीत जाळ होणं, हातापायांमध्ये जाळ जाळ सुटणं, पूर्णपणे आग सुटणं, डोळ्यांमधून नुसतं भयंकर प्रमाणात वाफ निघणं.